जनतेला आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येमध्ये उपस्थित राहून या मोर्चाच्या माध्यमातून सरकारला आपण विनंती करू की आमच्या गावाला स्वतंत्र ग्रामपंचायतीचा जो अध्यादेश आहे तो लवकरात लवकर काढून देतील.
नमस्कार मित्रांनो, शोध बातमीच्या ध्यास सत्याच्या युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सात गावाच्या प्रमुख मागण्या घेऊन भव्य धडक मोर्चा तहसील कार्यालय आमगाववर. आमगाव, रिसामा, बनगाव, बिरसी, किंडगीपार, कुंभारटोली, माल्ही, पदमपूर येथील नागरिकांचा भव्य मोर्चा दिनांक 4 जुलै 2025 शुक्रवारला रजवाडा पॅलेस आमगाव येथून सुरू होणार. भव्य धडक मोर्चाचे प्रमुख मागण्याचे विषय: सातही गावांना स्वतंत्र ग्रामपंचायत व अध्यादेश लवकरात लवकर काढण्यात यावा. घरकुल लाभार्थ्यांना अटी शर्ते न ठेवता हक्काचे घरकुल देण्यात यावे. तसेच 40 वर्षापासून राहत असलेल्या प्लॉटधारकांना पट्टे देण्यात यावे. रोजगार हमीच्या कामाच्या माध्यमातून लोकांना कामे देण्यात यावे. स्मार्ट विद्युत मीटर लावणे बंद करावे. या सातही ग्रामपंचायत अंतर्गत रोड रस्त्याचे नवीकरण करण्यात यावे. रब्बी हंगामातील अवकाळी पावसाळ्यामुळे झालेल्या नुकसानाचा पंचनामा होऊन सुद्धा नुकसान भरपाई मिळणे याकरिता साती गावाच्या शेतकरी, युवा, महिला यांनी आपल्या गावाच्या विकास कामांना गती मिळावी व गावचा विकास व्हावा म्हणून आपण या मोर्चात सहभागी व्हा व आपल्या हक्काची व गावची ग्रामपंचायतची मागणीकरिता सहभाग व्हा, असे बाबा मिश्रा, तीरथ एटरे, बालू वंजारी, देवा बहेकार यांनी पत्रकार परिषद घेऊन सहभाग होण्याची विनंती केली आहे. तर जाणून घेऊया पत्रकार परिषदमध्ये काय म्हटले आहे.
2017 में महाराष्ट्र गवर्नमेंट देवेंद्र फडणवीस की सरकार थी और महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस की सरकार ने पूरे महाराष्ट्र में धोरण लागू किया था कि पूरे तालुका स्तरीय गांव को नगर पंचायत का दर्जा दिया जाए। नगर पंचायत का दर्जा देने के बाद में आमगांव को भी नगर पंचायत का दर्जा दिया गया. उसके बाद में यहाँ भारतीय जनता पार्टी के एक व्यक्ति ने हाई कोर्ट में शरण ली कि भाई, हमको नगर पंचायत नहीं चाहिए, हमको 8 गांव मिला के नगर परिषद का दर्जा दिया जाए करके उनने कोर्ट में शरण की लिए. उसके बाद में कोर्ट ने आदेश पास किया कि भाई, ये नगर पंचायत और नगर परिषद बनाना ये महाराष्ट्र गवर्नमेंट का काम है, हमारा काम नहीं है. तो वो आदेश गवर्नमेंट को गया. उसके बाद में महाराष्ट्र गवर्नमेंट ने उसको नगर परिषद का दर्जा दिया. 8 गांव को मिला के पदमपुर, बिरसी, रिसामा, बनगांव, माली, किंडगीपार, ये सब गांव मिला के नगर परिषद का दर्जा दिया गया. उसके बाद में नगर परिषद का दर्जा दिया गया. उसके बाद में पब्लिक की डिमांड ये नहीं थी कि हमको नगर परिषद में जोड़ा जाए करके. उसके कारण हम लोग को पब्लिक की तरफ से हमको कोर्ट में शरण लेना पड़ा कि भाई, हमको नगर परिषद नहीं चाहिए, हमको हमारी स्वतंत्र ग्राम पंचायत चाहिए. इसलिए मैं, निकेश मिश्रा और तीरथ एटरे, हम दोनों ने हाई कोर्ट की शरण लिया और हाई कोर्ट में यानी ये नगर परिषद बनाने के लिए ऑलरेडी गवर्नमेंट के जीआर में पास किया हुआ है कि नगर परिषद बनाते समय जिस क्षेत्र को नगर परिषद बनाया जा रहा है, उस क्षेत्र में 65% इंडस्ट्रियल एरिया होना चाहिए और उसके बाद में 35% नॉन एग्रीकल्चर लैंड होना चाहिए। मगर महाराष्ट्र गवर्नमेंट ने ये सब नियम को, जीआर को बाजू में रख के अपनी हिटलरशाही से उसने आठों गांव को नगर परिषद बनाया। उसके बाद में हम लोग ने कोर्ट की शरण लिया। उसके बाद में जीआर में नहीं बैठने के कारण हाईकोर्ट ने उस महाराष्ट्र गवर्नमेंट की जो नगर परिषद की अधिसूचना जारी की थी, उसको हाईकोर्ट ने रद्द किया। उसके बाद में हाईकोर्ट ने ग्राम पंचायत बनाया और Amgaon को नगर पंचायत बनाया। उसके बाद में सुप्रीम कोर्ट में गवर्नमेंट शासन ने स्टे लेके रखा है। आज स्टे लेने में कम से कम 10 साल हो गए। 10 साल से पब्लिक घरकुल के लिए वंचित है। यानी रोड रास्ते, यानी यहाँ पे प्रशासन नहीं रहने के कारण यहाँ पर रोड रास्ते कहीं भी पूरे खराब हो चुके हैं। सातों गांव के लोग यही चाहते हैं कि भाई, हमको नगर परिषद में नहीं जाना, हमको स्वतंत्र ग्राम पंचायत में रहना है। उसके कारण क्या हुआ कि आज 10 साल हो गए, उस क्षेत्र की जनता को आज अभी तक के कोई भी घरकुल की योजना नहीं मिली। उसके बाद में आठों गांव में आप खुद जाके देखेंगे कि आठों गांव के रास्ते इतने हो गए हैं कि भाई, गांव में अगर कोई एक बाजू से गाड़ी जाए तो सामने वाले को ऊपर उतरता है। इतने गांव के रास्ते खराब हो चुके हैं। प्रशासन अभी यहाँ पे बॉडी बैठी नहीं है, इलेक्शन हुए नहीं है, उसके कारण अधिकारी लोग उस रास्ते के तरफ में ध्यान नहीं दे रहे। प्रशासक राज अभी तक के 10 साल से चलते आ रहा है।
मी तीरथ जोगराज जेठे, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत रिसामा. मोर्चाचे जे कारण आहे की ज्या अर्थी महाराष्ट्र सरकार मागील 10 वर्षापासून जो Amgaon वासी आणि इतर 7 गावापासून जो खेळ खेळत आहे आखमिचोलीच्या, त्याकरता हा आज उद्या दिनांक 4 जुलैला आपण 12 वाजे या मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. त्याच्या मागचे असं कारण आहे की 2013 पासून महाराष्ट्र सरकारने, जेव्हा काँग्रेसची आघाडीचे सरकार होती तेव्हा त्या सरकारने स्वतंत्र तालुकांना म्हणजे राज्यातील सर्व तालुकांना नगरपंचायतचा दर्जा दिलेला होता आणि त्या दर्जा दिल्याच्या नंतर Amgaon ही नगरपंचायत झाली होती. आणि तेव्हा इथल्या तत्कालीन सरपंच सौ पद्मा चुटे यांनी या 7 गावांना मिळून महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत न करता उच्च खंड न्यायालयामध्ये याचिका टाकली की आम्हाला नगर परिषद पाहिजे. आणि तेव्हा नगर परिषद पाहिजे म्हटलं तेव्हा खंडपीठामध्ये जेव्हा आर्ग्युमेंट झाला तेव्हा हे जे निकष होते आमगाव नगर परिषदचे, लोकसंख्येचे असेल, इंडस्ट्रीचे असेल, नॉन ॲग्रिकल्चरचे असेल किंवा त्याच्यामध्ये अजून काही 2-4 निकष आहेत, 243 AQ याच्या ऍक्टमध्ये, अशा प्रकारच्या ह्या सगळ्या जे निकष पाहिजे नगर परिषदला याच्यापैकी कोणताही निकष एकही बसलेला नव्हता. आणि त्यामुळे हायकोर्टाने निर्देश दिले की महाराष्ट्र सरकार करेल. तेव्हा महाराष्ट्र सरकार करेल तेव्हा महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या आणि निवडणुकाच्या नंतरमध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचे सरकार बसलं आणि तिथे तत्कालीन जे आमदार होते, आमदार जे आताही आमदार आहेत संजयजी पुराम, त्यांनी त्याचा पाठपुरावा करून आमगावला 2 ऑगस्ट 2017ला राज्यपालाचा अध्यादेश काढून आमगाव नगर परिषद 8 गाव मिळून केली. परंतु तेव्हा आम्ही त्या अध्यादेशाला नागपूर खंडपीठामध्ये निकेश मिश्रा आणि तीरथ रेठरे यांनी पुन्हा याचिका टाकली आणि त्या याचिकेमध्ये आर्ग्युमेंट केलं आणि 28 ऑक्टोबर 2017ला हायकोर्टाने निर्णय दिला की नगर परिषद बनूच शकत नाही. त्यामुळे जैसे थे न्यायालयामध्ये राज्यपालाच्या अध्यादेशाला रद्द करण्यात आला. तेव्हा पुन्हा महाराष्ट्र सरकारचे प्रतिनिधी 6 डिसेंबर 2017ला त्यांनी महाराष्ट्र सुप्रीम कोर्टातून स्टे आणला आणि त्याच्यानंतर मग तो स्टे कंटिन्यू राहिला. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये कुठल्याही प्रकारचे आर्ग्युमेंट झालेला नाही. मग येथील काही सामाजिक संघटनांनी मोर्चे, उपोषण, प्रतिनिधींना, नेत्यांना निवेदनं दिले आणि लोकसभेच्या निवडणुकीमुळे इथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले आणि इथून त्यांनी घोषणा केली की मी ही केस आमगाव नगर परिषदची केस मागे घेतो सुप्रीम कोर्टातून. आणि त्यांनी 25 ऑक्टोबर 2024ला सुप्रीम कोर्टातून मागे घेतली आणि मागे घेतल्याच्या नंतर परिस्थिती अशी आली की नागपूर जो खंडपीठाचा जो निर्णय होता की सातही गावांना ग्रामपंचायत बहाल आणि आमगाव नगर परिषद नगरपंचायत बनवण्यात येईल, तसा त्यांनी 28/3/2025ला अध्यादेश काढला, अध्यादेश 16 आणि 17. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलं की आमगाव नगर परिषद क्षेत्रामध्ये येत असलेले रिसामा, बनगाव, किंडगीपार, माल्ही, कुंभारटोली, पदमपूर, बिरसी ह्या सर्व सातही गावांना आमगाव नगर परिषदेतून वगळण्यात येत आहे आणि आमगाव नगरपंचायत राहील असा त्यांनी तो अध्यादेश दिलेला आहे. परंतु हा 3 महिने लोटूनही इथल्या काही प्रशासनामध्ये जे नगर परिषदचे प्रशासक आहेत, कर्मचारी आहेत आणि काही कंत्राटदार यांच्या संगमताने कुठंतरी हा नवीन जो येणारा जो सातेगावचा जो अध्यादेश आहे तो कुठंतरी आर्थिक व्यवहार करून थांबवण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यांचा.
म्हणून आम्ही हा जो मोर्चाचा लवकरात लवकर अध्यादेश निघावा, आम्हाला स्वतंत्र ग्रामपंचायत मिळावी आणि लोकांना घरकुलाचे लाभ मिळावे. जे गावातील समस्या आहेत त्या ज्या बिरसीपासून लोक इथे येतात आणि त्यातून खूप लोक त्रासलेले आहेत, कारण की 4 किलोमीटर पासून एखाद्या दाखल्याला यावं लागतो त्यांना आणि त्याच्यामुळे तो एका दिवशी त्यांना भेटत नाही, 2 ते 3 दिवस 4 दिवस लागतात आणि या सर्व या लोक कंटाळलेली होती. आणि त्याच्यात नेतृत्व म्हणून आम्ही येणाऱ्या या 4 तारखेला दुपारी 12 वाजता मोर्चाचे आयोजन केलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये सातही गावातील लोक हजारोच्या संख्येमध्ये उपस्थित राहतील आणि तो मोर्चा आपण लोकांच्या हितासाठी आणि गावाच्या विकासासाठी हा काढण्याचा त्याच्या मागचा उद्देश आहे.
मित्रांनो, भव्य धडक मोर्चाचे लाईव्ह प्रसारण बघण्याकरिता आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. रामेश्वर पंधरे, Yuva Avaj live news.